शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 29 मे वार बुधवार आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी देखील आलेली आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. शेवटपर्यंत पाहिले की सरकारचा काय निर्णय आहे ते पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण फक्त व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. चिंता नको, कापसाची 5 लाख पाकिटे दाखल. जिल्ह्यासाठी सोयाबीनचे 1 लाख क्विंटल बियाणे झाले प्राप्त. सध्या जर पाहायला गेलं तर यंदा खते बियाण्यांचे भाव स्थिर. जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी याबाबत एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. दर्जेदार बियाणे खते उपलब्ध करा, शेतकऱ्यांची मागणी. खरीप हंगामाच्या तयारीला शेतकरी लागले. संबंधित विभागाने दर्जेदार प्रमाणित खते, बियाणे व औषधी शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी जी आहे ती सद्यस्थितीला करण्यात येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता लवकरच मान्सून देखील येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे कामाची लगबग सुरू आहे. काळजी घ्या, राज्यातील पारा 45 पार जाण्याची शक्यता, IMD कडून महत्त्वाची अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, तापमानामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे असं देखील सांगण्यात येत आहे. जर 45 पार पारा जर गेला तर दुपारच्या वेळेस घराबाहेर निघणे जे आहे ते अवघडच राहील. त्यासाठी जे आहे ते काळजी घ्या अशा देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यातली त्यात पाहायला गेलं तर सध्या 40 पार तापमान गेलेलं आहे, 45 पार जाण्याची शक्यता आहे. आता एक बाजारहट, हरभऱ्याच्या बाजारात होतोय गरम स्थिती. सध्या पाहायला गेलं तर निवडणुका संपल्यावर भाववाढ होणार. जर आता पाहायला गेलं तर असं देखील सांगण्यात येत आहे की सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर हरभऱ्याची स्थिती अशी आहे की हरभऱ्याचा बाजारभाव गरम होत असल्यासारखं पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता निवडणुका आपल्याला चालू असल्याचं पाहायला मिळत आहेत, परंतु जर ज्यावेळेस निवडणुका संपतील त्यावेळेस हरभऱ्याच्या दरामध्ये पुन्हा चांगली भाववाढ होईल असं सांगण्यात येत आहे. खुशखबर, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस. पुढच्या 5 दिवसात मान्सून केरळमध्ये कमी दिवसात अधिक पावसाची स्थिती. जर पाहायला गेलं तर हवामान विभागाने हा अंदाज वर्तवलेला आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्रामध्ये जे आहे ते जोरदार पाऊस यावर्षी बरसणार आहे. सर्वात जास्त मध्य महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. हमीभावाने ज्वारी खरेदी करण्याची शेतकऱ्यांची मागणी. जर सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हमीभावाने ज्वारी खरेदी करण्याची शेतकऱ्यांची मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच रब्बी हंगामातील शासकीय हमीभावाने ज्वारीची नोंदणी करून खरेदी केंद्र सुरू करावे अशी मागणी शेतकऱ्यांसह पाहायला मिळत आहे. तर पाहायला गेलं तर एकंदरीत सध्या स्थितीला ज्वारीचे दर आपल्याला काही ठिकाणी कमी पाहायला मिळत आहेत, तर काही ठिकाणी थोडेफार जास्त प्रमाणात पाहायला मिळत आहेत. तर हमीभावाने खरेदी करा अशा सूचना देण्यात येत आहेत.
सरकार देते पण शेतकरी घेण्यात अशी स्थिती आहे. तसेच जर पाहायला गेलं तर आपण काल PM किसान बाबत पाहिलं होतं, परंतु सध्या पाहायला गेलं तर 1,08,814 शेतकऱ्यांना मागील 2 वर्षातील अनुदान वाटपास अडचणी, फक्त eKYC न केल्यामुळे अशी स्थिती. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली आहे. आता जूनमध्ये जे आहे ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे देखील जमा होणार आहेत. आता जून महिना लवकरच येत आहे. तसेच पाहायला गेलं तर शेतकरी जे की eKYC करून ठेवतील त्यांच्या खात्यात लवकरच रक्कम जमा होईल. तसेच जर पाहायला गेलं तर सध्या सरकारने दिलेले शेतकऱ्यांसाठी 71 कोटी रुपये तसेच पडून आपल्याला पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांनी eKYC केले नसल्यामुळे ते खात्यात त्यांच्या गेलेले नाहीत. eKYC नक्की करा, जेणेकरून की तुम्हालाही सरकारच्या योजनेचा लाभ पाहायला मिळेल. तसेच जर पाहायला गेलं तर 1,08,814 शेतकऱ्यांनी अनुदान वाटपास अडचणी आलेला आहे. आता पाहायला गेलं तर केळीचा दर नागपूर या ठिकाणी 6,000 रुपयांचा जास्तीत जास्त आहे. सरासरी दर 5,000 रुपये आहे, तर कमीत कमी 2,000 रुपयांचा आहे. आवक या ठिकाणी 15 क्विंटलची आलेली होती. तर केळीला नागपूर या ठिकाणी जे आहे ते भुसावळी जात आपल्याला आल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच जर डाळिंबाबाबत पाहायला गेलं तर डाळिंबाची आवक 470 क्विंटल नागपूर या ठिकाणी आली. जास्तीत जास्त दर 6,000 तर सरासरी दर 4,750. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी दर 1,000 रुपयांपर्यंत. पीक विम्याचा लाभ सरसकट द्या, सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांकडून मागणी. 2023-24 रब्बी हंगामामधील जे आहे ती सध्या स्थितीला पिकाचा विमा सरसकट मिळावा अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे सोमवारी करण्यात आलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातच आपल्याला अशी स्थिती पाहायला मिळत आहे की 75% जो आता विमा राहिलेला आहे तो शेतकऱ्यांना वाटप देखील करण्यात यावा अशी देखील शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांकडून असं म्हणण्यात येत आहे की पिकांचा विमा जे आहे ती सरसकट द्या, जेणेकरून जे आहे ते आता शेतकऱ्यांना चांगलीच मदत मिळेल. जर सरकारने हा निर्णय घेतला तर एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. नुकसान भरपाई द्यावी. सध्या पाहायला गेलं तर आता मागील काही दिवसांपूर्वी देखील पिकांचे नुकसान झालेले होते. तसेच आता पाहायला गेलं तर अशा मागण्या शेतकऱ्यांकडून पाहायला मिळत आहेत. त्यामुळे सरकार यावर लवकरच निर्णय घेईल असं वाटत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच पैसे देतील असं देखील पाहायला मिळू शकतं, कारण आता PM किसानचे देखील पुढील महिन्यामध्ये पैसे येणार आहेत. त्यातली त्यात जर सरकारने हा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी राहील. तर शेतकरी मित्रांनो, आता या आहे ते शेतकऱ्यांकडून एवढीच मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. खरीपाच्या तोंडावर ही मागणी आहे.
शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या दराबाबत छोटीशी अपडेट. पुणे बाजार समितीत जास्तीत जास्त 2200 रुपयांचा मिळत आहे बाजारभाव. सरासरी दर 1500 रुपयांचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जात या ठिकाणी लोकल आलेली होती. तर या ठिकाणी आवक 8692 क्विंटलची आलेली होती. तर कमीत कमी दर हा 8000 रुपये आहे. जास्तीत जास्तचा दर 2200 रुपयांचा भेटलेला आहे. अशी स्थिती आपल्याला नागपूर या बाजार समितीमध्ये देखील पाहायला मिळत आहे. नागपूर या ठिकाणी देखील कांद्याच्या दरात काहीशी वाढ आहे. रेमल चक्रीवादळामुळे मान्सूनची वेगाने चाल, पश्चिम बंगाल बांगलादेशाला बरसणार तडाखा. सध्या जर पाहायला गेलं तर रेमल हे चक्रीवादळ बंगालच्या समुद्रामध्ये तयार झालेले होते. त्याचा प्रभाव आता हळूहळू कमी होत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर या चक्रीवादळाचा मान्सूनला चांगलाच फायदा बसलेला आहे. काहींचं म्हणणं असं होतं की मान्सूनला फटका बसेल, परंतु याचा फायदा झालेला आहे. या चक्रीवादळामुळे मान्सूनची प्रगती आपल्याला चांगलीच झाल्याचं दिसून येत आहे. यामुळे जे आहे ती पश्चिम बंगाल बांगलादेशला बसणार तडाखा या चक्रीवादळामुळे, तर काही ठिकाणी तडाखा देखील बसलेला आहे. परंतु आता याचा जोर आज खूपच कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यातली त्यात पाहायला गेलं तर मान्सूनची प्रगती यामुळे चांगली झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, बाजरी, गहू, ज्वारीच्या दराबाबत अपडेट, त्यानंतर खुशखबर पाहूयात. बाजरीला पुणे या बाजार समितीत 3000 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. कमीत कमी दर 2800 रुपयांचा, तर सरासरी दर 2900 रुपयांचा मिळत आहे. तर आवक या ठिकाणी 411 क्विंटल आलेली होती. तसेच शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर आवक या ठिकाणी आपल्याला थोडी कमीच पाहायला मिळत आहे. तर गव्हाबाबत पाहायला गेलं तर गव्हाची पुणे या ठिकाणी आवक 388 क्विंटलपर्यंत आहे. तर या ठिकाणी जास्तीत जास्तचा दर आपल्याला जे आहे ती 6000 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. तर कमीत कमी दर 4200, तर सरासरी दर जे आहे ते 5100 रुपयांपर्यंत आपल्याला दिसून येत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्वारीबाबत पाहायला गेलं तर पुणे या बाजार समितीमध्ये ज्वारीला जास्तीत जास्त दर 5800 रुपये, सरासरी दर 5200, तर कमीत कमी दर 4600 रुपयांपर्यंत मिळत आहे. तर या ठिकाणी आवकेचा विचार केला तर पुणे या बाजार समितीमध्ये आवक 697 क्विंटल आलेली होती. तसेच शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या दराबाबत अपडेट. सोयाबीनला अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळत आहे 4485 रुपयांचा, तर सरासरी दर 4300 रुपयांचा मिळत आहे. तर या ठिकाणी जात पिवळा आलेली होती. कमीत कमी दर 4000 रुपये, तर आवक या ठिकाणी 3998 क्विंटलची आलेली होती. सोयाबीनबाबत जर पाहायला गेलं तर सोयाबीनला जे आहे ते अमरावती या बाजार समितीमध्ये जात लोकल आलेली होती. तर आवक 6558 क्विंटलची आलेली होती. कमीत कमी दर 4325, तर जास्तीत जास्तचा दर 4420, तर सरासरी दर या ठिकाणी 4372 रुपयांपर्यंत मिळालेला आहे. दरामध्ये काहीशी सुधारणा देखील पाहायला मिळालेली आहे, परंतु चढ उतार देखील सुरूच आहे.
आता एक सध्या स्थितीला शेअर मार्केट, स्टॉक मार्केट बाबत अर्निंग आहे. ट्रेडिंग विषयी, अर्निंग विषयी, फायनान्शियल. निवडणुका निकाला आधीच बाजारात घडला इतिहास. सध्या पाहायला गेलं तर सेन्सेक्सने नोंदवला 63,000 66,000 जे आहे ते अंकांचा सार्वत्रिक उच्चांक, अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, फायनान्शियल ट्रेडिंग विषयी, शेअर मार्केट, स्टॉक मार्केट विषयी देखील या चॅनलवरती अपडेट मिळत असतात. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा व शेतीविषयक संपूर्ण माहिती देखील मिळत असते. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.